कल्याण डोंबिवलीतील 27 गावातील 499 कामगारांना महापालिकेच्या सेवेत घेण्यात आले असून त्यांना मंगळवारी आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते नियुक्तीपत्रे देण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे, सर्व पक्षीय संघर्ष समितीचे उपाध्यक्ष गुलाब वझे यांच्यासह कामगार संघटनेचे महेश पाटील, महेश गायकवाड, कैलास शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी 312 कामगारांना नियुक्तीपत्रे दिली गेली. याआधी 25 कामगारांना नियुक्तीपत्रे दिली गेली होती. उर्वरित कामगारांनीही लवकर नियुक्तीपत्र वाटप केले जाणार आहे. कामगारांना सेवेत सामावून घेण्यासाठी कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी काही दिवसांपासून आयुक्तांसोबत बैठक घेतली होती. कामगारांना नियुक्तीपत्रे मिळाल्याने त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यांनी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती ती पूर्ण झाली. 27 गावे 2015 साली महापालिकेत समाविष्ट केली गेली. तेव्हापासून 27 गावातील कामगारांना महापालिका सेवेत सामावून घेण्याचा प्रश्न प्रलंबित होता. मागच्या आठवड्यात खासदार शिंदे यांनी आयुक्तांसोबत घेतलेल्या बैठकीत या कामगारांना ते ग्रामपंचायतीतील ज्या पदावर होते त्याच पदावर केडीएमसीत सामावून घ्यावे अशी आग्रही मागणी केली होती. त्यांच्या मागणीनुसार कामगारांना केडीएमसीत सामावून घेत त्यांना नियुक्तीपत्रे वाटप करण्यात आली आहेत.
सर्वांचे पहिले आभार मानतोय. महाराष्ट्राचे आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचे मनापासून आभार व आमचे कर्मचारी सर्वच जे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्वच व संघर्ष समिती यांच्यामार्फत आज आम्हाला जे लेटर भेटले आहेत, अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि एवढा आनंद होत आहे कारण हे संघर्ष सर्वांचे मिळूनच मिळलेला आहे. म्हणून आम्हाला सर्वांचे मिळून संघर्ष समितीचे सर्वांचेच आभार मानतो. धन्यवाद. आणि आमचे संघटनेचे सफाई कामगार संघटना आमचे महेशदादा गायकवाड व महेश पाटील साहेब आणि आमचे भरत गायकवाड साहेब यांचे मनापासून आभार आणि सफाई कामगार यांच्याबद्दल.
आज 27 गावातले जे 499 कामगार होते आणि त्यांना परमनंट होण्याचं आज सन्माननीय आयुक्त यांच्या माध्यमातून आज पत्र देण्यात आलेले आहे. खरं तर मी मनापासून या महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांच्या अथक मेहनतीने, अथक प्रयत्नाने या 27 गावातल्या 499 कामगारांना परमनंट करण्याचं काम झालं, ते या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं मानावे तेवढे आभार कमी. आणि मी खरं तर त्यांना मनापासून त्यांचे आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो की 499 असलेले कामगारांना आज त्यांचा कायमचा प्रश्न सुटलेला आहे आणि आज त्यांना परमनंट होण्याचा मान आज पत्र देण्यात आलेलं आहे. मी सर्व ज्यांनी ज्यांनी याच्यात पुढाकार घेतला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि अतिशय आनंदाची बातमी.